मुळामध्ये तुम्ही राज्यकर्ते म्हणून सर्वसामान्यांना फसवत आहात. सर्वसामान्यांना तुम्ही सांगा की नक्की तुमची कोणती पॉलिसी आहे. मनु पॉलिसी आहे, do policy आहे, हुकुमशाहीची पॉलिसी आहे, राजेशाही आहे का तुमच्याकडे लोकशाहीची पॉलिसी आहे? तुम्ही का जनतेला हे स्पष्ट करत नाही? प्रत्येक वेळी फक्त उठायचं, मुद्दा नसताना मुद्दा काढायचा आणि त्या मुद्द्यांवरती सर्वसामान्य मतदार राजाला त्याला अनपढ ठेवून, त्याला अज्ञान ठेवून, त्याच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन तुम्ही त्याच्या मानसिकतेवरती फक्त हॅमरिंग करता की होय आम्ही तुमचं संरक्षण करू, आम्ही तुम्हाला नोकऱ्या देऊ, पण तुम्ही काही दिलेलं नाहीये. हा माझा सरकारला स्पष्ट प्रश्न आहे, त्यांनी उत्तर द्यावं. या देशामध्ये जर तुम्ही राज्यकर्ते म्हणून जर आज गेले 15 वर्ष राज्य करताय, भारतीय जनता पार्टी हा पक्ष हिंदुत्वासाठी पुढे आला, मी मान्य करतो. चला, देशामध्ये निश्चितपणे तुमची गरज असावी असं मला वाटतं, मलाही वाटतं, परंतु याच बरोबरीने या देशातले कायदे, इथली सुव्यवस्था, आमच्या माता भगिनी या सुरक्षित आहेत का, याचं उत्तर तुम्ही सरकार म्हणून द्या. तिसरा मुद्दा, या देशामध्ये आतंकवाद येतोच कुठून? हिंदूंचं सरकार तयार झालं ना. मुळात मीडियावरती, चॅनलवरती असंख्य हिंदू बांधव येऊन बोलतात, ज्यांना काय माहीत नाही तेही बोलतात, विनाकारण काहीतरी विषय काढायचा. परंतु तुम्ही खऱ्या हिंदूचे अर्थ आम्हाला कधी सांगणार आहात का नाही? जो हिंदू इथं हिंदू म्हणून राहतो तो आज सुरक्षित आहे का? तो आज रोजगार मुक्त झालाय का? तो आज आर्थिक दृष्ट्या सक्षम झालाय का? या देशाला 2019 मध्ये आर्थिक महासत्तेवरती नेणार हेच भारतीय जनता पार्टी होतं. याच भारतीय जनता पार्टीने आवाज उठवला होता ना की APJ Abdul Kalam यांच्या स्वप्नातला भारत आम्ही उभा करू आणि आर्थिक महासत्तेकडे आम्ही देश नेऊ 2020 मध्ये. यांनी आर्थिक महासत्ता नाही तर आर्थिक बेकारीकडे देश नेऊन ठेवला. आज जीडीपीचा विषय आला तर जीडीपी म्हणजे काय हो?
बरोबर.
ह्या मुद्द्यांवरती बोललं पाहिजे. लोकांना माहित नाही जीडीपी. तुम्ही शॉर्ट फॉर्म मध्ये बोलताय, जरा लॉंग फॉर्म मध्ये पण सांगा ना ग्रामीण भागाला की तुझ्या भागाचं वाटोळं आम्हीच केलंय, तुझ्या भागात पण उद्योग व्यवसाय येऊ शकतात, तिथं पण चांगले पर्यटन येऊ शकतात, तिथं सुद्धा वेगवेगळ्या ॲग्री टुरिझम उभे राहू शकतात, किंवा आम्ही शेतकऱ्यांसाठी एक वेगळा हमी भाव देऊ शकतो. शेतीला पोषक असणारं आम्ही सर्व यंत्रणा गव्हर्नमेंट म्हणून तुम्हाला आम्ही मोफत देऊ बी बियाणं.
ईगल सारख्या चोर कंपनीला तुम्ही बी बियाणाचं टेंडर देता महाराष्ट्र गव्हर्नमेंट, आणि माझ्या एका शेतकऱ्याचं एकही दाणा त्याच्या शेतामध्ये उगवलं नाहीये, त्याच्याबद्दल कोणी बोलणार आहे का? राजकारण फार करायचं फक्त जातीच्या नावावरती, राजकारण करायचं फक्त धर्माच्या नावावरती, राजकारण करायचं फक्त हिंदू आणि मुस्लिमांवरती. पण वोटिंग मागताना तुम्ही लोक परत तिथं जाताच ना, मग तुम्ही मीडियाला काय दाखवता? हे मुळात यांच्या सगळ्यांच्या ज्या IT sale आहेत ना, एकदम फेल आहेत. यांनी सर्वसामान्यांच्या भावनांशी खेळू नाही. या भारताला तुम्ही विकासाकडे नेण्याच्या ऐवजी तुम्ही त्याला अधोगतीकडे घेऊन चाललेला आहात, हे एकदा स्पष्ट करा. आणि मी आपल्या ह्या लाईव्हच्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो की सर्वसामान्य जनतेने आता सर्वसामान्य स्वतःला म्हणणं पहिलं बंद करा. किती वर्ष तुम्ही स्वतःला सर्वसामान्य म्हणणार? या महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाला माझं आव्हान आहे की तुम्ही राजकीय दृष्ट्या सहभाग घ्या, तुम्ही राजकारणात तरुणांनो सहभाग घ्या, कारण तुमचा 70% विस्थापितांचा जर आकडा खाली आणि कमी करायचा असेल तर तुम्हाला संविधानिक पदांवरती यावंच लागेल. एक लक्षात ठेवा, एक आमदार एवढा खर्च करून निवडणुकीला का निवडून येतो? तुमच्या हातात झेंडे देतो, तुमच्याच हातात दांडे देतो, तुमच्यावरतीच केस करायला लावतो आणि कोर्टामध्ये हेलपाटे तुम्हाला घालायला लावतो. याचाच अर्थ हे सरळ सरळ आपल्या जीवावरती आपला जीव धोक्यात टाकून हे स्वतःची राजकीय पोळी त्यांचं घराणेशाही चालवण्यासाठी आपल्या प्रपंचासकट आपल्या बुद्धीची, आपल्या विचाराची आणि बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेच्या तत्वाची ही पायदळी करत आहेत. कारण आम्हाला ते शिकून देत नाहीत, त्या मुद्द्यांवरती आम्हाला बोलून देत नाहीत. आज या देशामध्ये पहिल्या दिवसापासून मला असं वाटतं की प्रत्येक शाळेमध्ये मराठी मीडियम असो, इंग्लिश मीडियम असो, ह्या प्रत्येक ठिकाणी संविधान हे शिकवायलाच गेलं पाहिजे होतं. का शिकवलं जात नाही? कारण ह्या देशातला जर प्रत्येक नागरिक कायदे पंडित झाला, कायदे तज्ज्ञ झाला, तर येणाऱ्या काळामध्ये ही जे काय 200-300 घराणं दिसतात ना तुम्हाला नावाजलेले, हे दिसणार नाहीत अशी अवस्था होईल. प्रत्येक घरामध्ये एक IAS lobby सारखा अधिकारी तयार होईल. प्रत्येक घरामध्ये UPSC MPSC सारखा अभ्यास जर केला, कायद्याची जर त्याला सगळं माहिती मिळाली, तर ह्यांच्या मागे पळणार आहे का? तो पळणार नाहीये. म्हणून त्यांना ही भीती आहे. त्यांना गरीबाला गरीब ठेवायचंय, कारण श्रीमंत त्या दिवशी तो श्रीमंत होणार नाही.
आणि या सर्व व्यवस्थेला आज डिओ पॉलिसीपर्यंत आणून ठेवण्याचे खरे जबाबदार जर कोण असू तर आपण सर्व मतदार आहोत, हे प्रामाणिकपणे मान्य करा. उमेदवार निवडणुका लढतो, परंतु तो उमेदवार काय क्वालिटीचा आहे, त्याच्याकडे कोणता दर्जा आहे, त्याला कायद्याची किती माहिती आहे, याची जागृती मुळात पहिली मतदारांना होणं ही काळाची गरज आहे. ही लोकशाही लोकांनी लोकांसाठी चालवली का गुलामांनी होण्यासाठी परत गुलामी करण्यासाठी चालली? वाक्य माझे असे आहे, तुम्हाला गुलाम व्हायचंय का गुलाम बनण्यासाठी परत गुलाम व्हायचंय? लोकशाहीला लोकशाही मानून त्याच्यावरती अंकुश ठेवण्यासाठी तुम्हाला मतदान करायचंय, हे आपण ठरवणं काळाची गरज आहे. सर्वसामान्य आज जो काही देशोधडीला लागला त्याला एकच कारण आहे, त्याला फक्त अज्ञान ठेवण्यात आलं. त्याचं अज्ञान हेच त्याच्या जीवनातलं सर्वात मोठं दारिद्र्य आहे आणि ते दारिद्र्य मिटवण्यासाठी खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट यांचा शिवसैनिक, त्यांचा पाईक म्हणून, सन्माननीय ह्या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून ज्या उद्धव साहेबांनी नेतृत्व केलं, कोणताही अनुभव नव्हता तरी त्यांनी शासन कसं चालवावं, ही शासन प्रशासन चालवल्यानंतर सर्वसामान्याला कसा न्याय मिळू शकतो, हे एकमेव उदाहरण म्हणजे या महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे आहेत. एवढा संयमी नेता, परंतु आज त्यांच्याच त्या संयमाचा, त्यांच्याच तुम्ही त्या शांत स्वभावाचा फायदा घेऊन आज आमच्या पक्षाचे दोन तुकडे केले. तो म्हणजे हिंदूंचाच पक्ष हिंदूंनीच फोडला ना, मग मुसलमानांना आम्ही आमचा दुश्मन का समजावं? हा मला ह्या राज्यकर्त्यांना प्रश्न विचारायचा आहे, ह्या राज्यकर्त्यांना मला प्रश्न विचारायचा आहे, उत्तर द्या. आमचा खऱ्या अर्थाने आजच्या काळामध्ये दुश्मन कोण आहे? तर आमचाच हिंदू आमचा दुश्मन झालेला आहे. आणि हे दुश्मन भरलेत भारतीय जनता पार्टीमध्ये. भारतीय जनता पार्टी सध्या लाभार्थ्यांची पार्टी झाली. त्यांना शेतकऱ्यांचे मुद्दे नकोय, त्यांनी फक्त उठायचं, जय श्रीराम म्हणायचं. मी स्वतः रामभक्त आहे. मी माझ्या मुखातून हनुमान चालीसा दिवसाला 3 वेळा मी म्हणत असतो, वाचत असतो, पूजन करत असतो. याचा अर्थ हा नाहीये की मी विकासावरती बोलायचंच नाही. मला माझ्या पायावरती उभं राहण्यासाठी, मला सक्षम होण्यासाठी मला माझं नेतृत्व करावं लागेल ना, त्या विषयावरती बोलावं लागेल. आणि ह्या देशातला जर तुम्हाला विरोधकच ठेवायचं नाहीये, जी हिंदूच्या नावाची पार्टी म्हणता, तुमच्याकडं तर ज्या काळात सर्व धर्म समभाव म्हणणारे काँग्रेस सेक्युलर विचाराची लोक आज तुम्ही 70% तुमच्या पक्षात भरली आहे.
भारतीय जनता पार्टी पक्ष हा सर्वसामान्यांसाठी ज्या काळात तयार झालता त्यावेळेस बाळासाहेबांनी तुम्हाला बोट दिलं होतं आणि बोट धरून तुम्हाला महाराष्ट्रात येऊन त्यांनी मोठं केलं होतं. आज तुम्ही त्यांचे घराणं तोडताय, तुम्हीच आज त्यांना बेताल वक्तव्य त्यांच्या मुलांवरती करताय. या महाराष्ट्राचा जो मुख्यमंत्री होऊन गेला त्याच्याबद्दल तुम्ही अश्लील भाषा वापरता, ही तुमची संस्कृती आहे का? कसलं हिंदुत्व सोडलं सोडलं ह्या वाक्याला काय किती तुम्ही म्हणजे कसला नेरेटिव्ह सेट करताय, कसला नेरेटिव्ह सेट करताय, काय दाखवताय या महाराष्ट्राला तुम्ही? ज्या कुटुंबाने तुम्हाला हिंदुत्व शिकवलं, आणि हिंदुत्व म्हणजे काय हो? हिंदूंचं कार्य आहे इतर धर्मियांचं रक्षण करणं. इतर धर्मियांचं रक्षण करणं हे आपल्याला छत्रपतींनी शिकवलंय. हे सुद्धा ह्या भारतीय जनता पार्टीतल्या भरकटलेल्या लोकांनी सांगायला नको का? उद्धव ठाकरेंबद्दल तुम्हाला एवढं वाईट का? का तुमचं पित्त उसळतं? तुम्हाला ठाकरे नको आहेत का? हा प्रश्न आहे फडणवीस साहेबांना. तुम्हाला ठाकरे नको आहेत का? तुम्हाला नक्की काय राजकारण साधायचंय? राजकारणामध्ये मतभेद असतात हो, पण आजची तुमची भारतीय जनता पार्टी मनभेद सुद्धा करतीये. एखाद्याच्या कुटुंबाला उद्ध्वस्त करण्यासाठी तुम्ही षडयंत्र रचता, तिथं तुम्ही सर्व ईडी पीडी सिगरेट सगळं लावता, सगळं लावता, सर्व एजन्सी तुमच्या येतात तिथं. मग ह्या एजन्सीवरती तुम्ही सत्तेचा कब्जा जो मारून ठेवलाय, जो ताबा घेऊन ठेवलाय, तुम्ही हा सगळा दबाव टाकून तुम्ही हे सगळे पक्ष तोडता, कार्यकर्ते फोडता, लोकांना अस्तव्यस्त जीवन झालं हो ह्या 15 वर्षामध्ये. आम्हाला वाटायचं ना की अब अच्छे दिन आएंगे. मी म्हणतो हो, आना ही चाहिए, बरोबर, परंतु ते अच्छे दिन आते आते हमारे हिंदू क्यों तोड़ रहे हैं?
बरोबर.
हिंदूंवरती का अन्याय होतो? आज मी इथं बोलतो, मी हिंदू नाहीये का? बर, तुम्ही एवढंच कट्टरतावादी आहात ना, एवढंच कट्टरतावादी आहात ना, तर नक्की हिंदू कोण आहे तर एकदा मला क्लिअर सांगा तुम्ही. ह्या ह्या जातीची माणसं हिंदू नाहीत सांगू शकता का तुम्ही? हिंदी बोलणारा हिंदू नाही, मराठी भाषिक हा मराठी बोलणारा मराठी हिंदू नाही, कर्नाटक बोलणारा कर्नाटकी हा हिंदू नाही, हे सांगणार आहे का तुम्ही? नाही सांगणार तुम्ही. तुम्हाला फक्त लोकांना वेडं करायचंय, त्यांच्या चालू जीवनामध्ये कुठंतरी विष कालवायचंय आणि स्वतःची राजकीय पोळी भाजून तुमचा त्यांच्यावरती कंट्रोल ठेवायचा आहे. मी याला तर म्हणतोय, यालाच म्हणतोय तुमचं डिओ पॉलिसी. तुम्हाला एकशाही वापरायची आहे, एका अधिकारशाही, सॉरी, एका अधिकारशाही तुम्हाला राबवायची आहे. तुम्ही राबवली आता.
राबवलीत. म्हणजे पूर्वीची लोक म्हणायची की वैरी हा भांडता असावा पण वैरी बुडता नसावा. तुम्ही म्हणता वैरी होण्याच्या आधीच त्याला बुडवा आणि नसला बुडत तर आमच्याकडं सोडा. हा तुमचा धंदा आहे. महाराष्ट्राला, जनतेला किती वेड्यात काढणार तुम्ही? किती लाभार्थ्याची टीम गोळा करून करून करणार? आता असं वाटतं एके काळाचे ते इंग्रज परवडले हो, पण भारतीय जनता पार्टी तुम्ही नको. महाराष्ट्रासह मुंबईकरांना, ह्या देशाला तुमचा वीट आला, वीट. कुठं नेऊन ठेवला हा महाराष्ट्र? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या स्वराज्याची निर्मिती केली, त्या स्वराज्यामध्ये सुद्धा 18 पगड जातीचे आलुतेदार, 12 बलुतेदार या सर्वांना एकत्रित घेऊन त्या स्वराज्याची निर्मिती केली. त्याच्यामध्ये असंख्य जाती धर्माची लोक होती. ते जातीचं स्वराज्य नव्हतं, ते सर्वसामान्य शेतकऱ्याचं, कष्टकऱ्याचं, हक्काचं, लोकशाहीचं, त्या काळातलं त्या राजांचं ते लोकशाहीचं काय होतं? तत्व होतं. 400 वर्षापूर्वीच आम्हाला राजाने आमची लोकशाही दिली हो. त्यांनी अन्याय नाही केला कोणावरती. त्यावेळेस महाराज म्हणले की माझ्या शेतकऱ्याच्या गवताच्या काडीला सुद्धा धक्का लागता कामा नाही. आज तुमची भूमिका काय आहे? शेतकऱ्याचा कांदा रस्त्यावरती पडतो, शेतकऱ्याचं दूध शेतकरी रस्त्यावर आणून ओततो. तुम्ही म्हणता वतत राहा, वतत राहा, आम्ही असेच मातत राहू, मातत राहू. आणि सर्वसामान्याला तुम्ही मतदाराला वेठीस धरून त्यांना तुम्ही ब्लॅकमेल करता. तुमचा ब्लॅकमेलिंगचा धंदा चालू आहे. या महाराष्ट्राला एकदा कळू द्या. प्रत्येक लोकशाहीतल्या मतदात्यांनी आता बोलायला शिकलं पाहिजे. यांच्या दादागिरीला जर तुम्ही घाबरलात तर तुमचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. या लोकांनी जो काही ह्या महाराष्ट्रामध्ये जो थैमान घातलंय, आज आरोपांच्या फायरी होणारी माणसं त्यांच्या मंत्रिमंडळात मंत्रिपदाची ती फळं खातायत, ते सगळे तुपाशी आहेत. आणि आम्ही सर्व गोरगरीब 70% विस्थापित मतदार राजा आज उपाशी आहे, उपाशी आहे. प्रत्येकाने विचार करा. मतदान करताना सुद्धा उमेदवाराकडे पैसा बघू नका, त्याकडे अक्कल किती आहे ना हे पहिलं पहा. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी, त्या दिवसाची तुम्ही आता फक्त आठवण ठेवा. पुन्हा मी माझ्या लोकशाहीची गळचेप होऊन देणार नाही आणि अशा अशा भामट्यांना मी पुन्हा निवडून देणार नाही. हा संकल्प करा, हा संकल्प करा. आणि मुंबई महानगरपालिकेवरती पुन्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा भगवा हा डोलानी फडकवा, डोलानी फडकवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लोकशाही, जय लोकशाही.